आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
आज मी लक्ष्मणावर त्या तिन्ही अस्त्रांचा प्रयोग केला जी अमोघ आहेत. त्यांच्या शक्तीपेक्षा तिन्ही लोकात कोणतंही अस्त्र नाही ज्यांच्यावर कुठलाही तोड नाही.
इंद्रजीत, ही भाषा तू बोलतो आहेस का लक्ष्मणानं तुझ्यावर काही संमोहन अस्त्र सोडून तुझ्या बुद्धीला भ्रमात टाकलं आहे का लक्ष्मणाच्या बाणांनी पीडित होऊन तू युद्धातून पळून आला आहेस?
पिताश्री, जर मी श्रीरामांचा एकनिष्ठ सेवक असीन तर तुला श्रीरामांचीच शपथ आहे की आता मेघनाथाचं मस्तक कापूनच परत ये. लक्ष्मणा, जर तुला श्रीरामांची शपथ आहे तर इंद्रजीतालाही आपल्या देशाची शपथ आहे. हा इंद्रजीत जिवंत असेपर्यंत या देशात शत्रूच्या विजयाची पताका कधीही फडकणार नाही, फडकणार नाही, फडकणार नाही.
सभ्य पुरुष मेलेल्या शत्रूशी कधीच शत्रुत्व नाही धरत. मेघनाद जोपर्यंत जिवंत होता आमचा शत्रू होता, पण ते शत्रुत्व याच्या मृत्यूबरोबर समाप्त झालं. या वीरानं वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याच्या प्राणाचं बलिदान दिलं. या परमवीर पितृभक्ताचं शव त्याच्या आईसमोर अशा प्रकारे अनादरानं जाता कामा नये.
पिताश्री, पिताश्री, पिताश्री,
इंद्रजीत, तुझ्या लवकर येण्यानं आम्हाला समजलं की तुझा यज्ञ पुरा नाही झाला, त्यात ही अडचण आली आहे.
यज्ञाचा अडसर आपलाच अनुज भ्राता कुलद्रोही विभीषण निघाला, जो शत्रूला गुप्त स्थानावर घेऊन आला आणि यज्ञाचा विध्वंस केला.
बिभीषण, बिभीषण, तरी सुद्धा त्या नीच देशद्रोहाला जिवंत सोडलास.
पिताश्री, मी त्याच्यासाठी इतके दिवस यमअस्त्र शिल्लक ठेवलं होतं. आज मी तेच यमअस्त्र त्याच्यावर सोडलं, परंतु लक्ष्मणाने त्यावर अशी शक्ती चालवली की ज्यामुळे माझ्या अस्त्राला वाटेतच तेजहीन केलं.
त्याचा इलाजही बिभीषणाने सांगितला असणार.
नाही, यावरील इलाज धर्तीवर देवतांशिवाय कोणालाही माहित नाही.
तर काय लक्ष्मणाला देवतांनी सांगितलं?
नाही, त्याला कोणीही सांगण्याची आवश्यकताच नाही. लक्ष्मण देवतांचा देव आहे. लक्ष्मण नर नाही, कोणी अवतार आहे.
इंद्रजीत! इंद्रजीत, ही भाषा तू बोलतो आहेस का लक्ष्मणानं तुझ्यावर काही संमोहन अस्त्र सोडून तुझ्या बुद्धीला भ्रमात टाकलं आहे? का लक्ष्मणाच्या बाणांनी पीडित होऊन तू युद्धातून पळून आला आहेस?
पिताश्री, क्षमा करावी महाराज, परंतु कुणी मला भेकड म्हणेल ही गोष्ट मला सहन नाही झाली. पिताश्री, मी भेकडपणामुळे नाही आलो, एका मुलाप्रमाणे आपलं कर्तव्य पाळण्यासाठी आलोय. आपलं कल्याण हो या प्रयोजनासाठी आपल्याला सांगायला आलोय की आपण आपल्याला, आपल्या बरोबर वैभवशाली राक्षस जातीला आणि तमाम लंकावासियांना सर्वनाशापासून वाचवा. अजूनही वेळ आहे पिताश्री, आपण सीतेचा मोह सोडून श्रीरामाला शरण जावं. तो मनुष्य नाही, स्वतः नारायणाचा अवतार आहे.
तुझी बुद्धी भ्रमित झाली आहे इंद्रजीत, जो अशा प्रकारे बायकांसारखा अनर्थ प्रलाप करू लागला आहेस. ही वीरांची भाषा नाही. तुला कोणी सांगितलं की ते वनवासी पोरगे परमेश्वराचा अवतार आहे?
माझ्या अनुभवाने आज मी लक्ष्मणावर त्या तिन्ही अस्त्रांचा प्रयोग केला जी अमोघ आहेत. त्यांच्या शक्तीपेक्षा तिन्ही लोकात कोणतंही अस्त्र नाही, ज्यांच्यावर कुठलाही तोड नाही. पहिल्यांदा मी ब्रह्मास्त्र चालवलं, परंतु लक्ष्मणाचा वध करण्याचा इन्कार करून निस्तेज होऊन ते परत आलं. कारण की एकदा लक्ष्मण माझ्यावर ब्रह्मास्त्र चालवणार होता, परंतु रामाने त्याला नीती विरुद्ध सांगून थांबवलं होतं. आजही ब्रह्मास्त्राने मला हेच सांगितलं की यावेळी याचा प्रयोग नीती विरुद्ध आहे. हे चालविल्याने देवलोक, पाताळ, पृथ्वी तिन्ही लोकात विनाशाच्या ज्वाला भडकून उठतील. परंतु हे सर्व अधर्म आणि अन्यायाला विजय मिळवून देण्यासाठी नाही होऊ शकणार. म्हणूनच ब्रह्मास्त्र निस्तेज होऊन परत आलं.
मग मी शिवाचे त्रिनेत्रधारी पाशुपात अस्त्र चालविलं, परंतु ते लक्ष्मणाला नमस्कार करून लुप्त झालं. मग मी भगवान नारायणांचं अमोघ चक्र, जे त्रिलोकाचं अंतिम अस्त्र आहे, ते चालवलं, परंतु नारायण चक्र लक्ष्मणाला प्रदक्षिणा घालून परत आलं. हे अंतिम प्रमाण होतं, जे पाहून माझा विश्वास झाला की हे नर नाहीत, स्वतः नारायणाचा अवतार आहेत.
आणि तू आपल्या वडिलांना हे प्रवचन देण्यास आलायस की हे पिता, जो तुम्ही तिन्ही लोकात आपल्या विजयाचा डंका वाजवून अखंड यश प्राप्त केलं आहे, त्या यशाला धुळीत मिळवून दोन वनवासी भिकाऱ्यांच्या पायाशी जाऊन बसावं. इंद्रजीत, लक्षात ठेव, जो स्वतः आपल्या हातानं आपल्या कीर्तीला धुळीत मिळवतो, देवताही त्याचा सन्मान नाही करत. ते म्हणतील, मृत्यूच्या भयानं रावणानं हार स्वीकारली. हा, त्यांच्या शक्तीमुळे तू भयभीत दिसत आहेस. तुझं मन आणि शरीर दोन्ही थकलेले आहेत. जा, आपल्या महालात जाऊन विश्राम कर. हे युद्ध रावणाचं आहे आणि रावण ते एकटाच लढेल. रावणाचा मार्ग नक्की झाला आहे. त्याला अपमान आणि अपयशाचा नवा मार्ग नको दाखवूस इंद्रजीत.
क्षमा करा पिताश्री, मी आपल्या अपमानासाठी नाही, केवळ आपल्या कल्याणासाठी ही गोष्ट सांगायला आलोय. जिथवर माझा संबंध आहे, मी हे युद्ध सुरू केलेलं आहे. आता इथून पळून भगवंतांना शरण जाण्यानेही मला यशच मिळेल. यासाठी मी एका वीराप्रमाणे भगवंतांच्या हाताने मरायला जाईन. जो वडिलांना विमुख करून जातो त्याचा देवही आदर नाही करत. यावेळी माझं स्थान राजमहालात नाही, केवळ युद्धभूमीतच आहे. जरी रामाने मला तिन्ही लोकांचं राज्य प्रदान केलं तरी सुद्धा मी युद्धभूमीतून पळालेल्या भेकडाच्या नावाने जिवंत नाही राहणार, कारण माझा आत्माही माझा सन्मान नाही करणार तर दुसरे काय करतील? मला आशीर्वाद द्यावा की जरी माझा मृत्यूही लिहिला असेल तरी मी वीराप्रमाणे आपल्या ऐटीत अशा प्रकारे मरीन की रामही माझ्या वीरतेची प्रशंसा करत नतमस्तक होऊन जातील.
जरी तो नारायणही असला तरी तो माझ्या विजयाचं रूप असेल.
तुझा विजय हो इंद्रजीत.
पुत्रा, जर तू त्यांना ओळखलं आहेस की ते स्वतः भगवान आहेत, तर तू एकटाच त्यांना शरण जा. मोक्षाच्या वाटेवर प्राणी एकटाच जातो. अशी संधी कोणा विराळालाच मिळते. वत्सा, तू धर्माचा मार्ग स्वीकार.
माते, जो मुलगा आपल्या वडिलांकडे तोंड फिरवून वडिलांना वैऱ्यांच्यात एकटा सोडून मुक्त होण्यास जातो, त्याचा देवच काय कुणीही आदर नाही करणार. मला धर्माचा मार्ग सांगतेस माते, तर मुलासाठी धर्माचा केवळ एकच मार्ग आहे. आपल्या वडिलांच्या चरणांची सुख, संपत्ती, वैभव एवढंच काय, आपल्या मुक्तीचंही बलिदान देऊन टाकणं. स्वतः रामानेही हाच आदर्श शिकवलाय. माते, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा करावी.
नाही. स्वामी, कर्तव्य मार्गावर जात आहात, मी थांबवणार नाही. परंतु जाता जाता केवळ एक वेळा माझ्याकडे पाहिलं असतं तर काही नुकसान झालं नसतं ना?
नाही सुलोचना, मी घाबरत होतो की तुझे अश्रू पाहून माझ्या मनात निर्बलता तर नाही ना येणार.
पहा इकडे, या डोळ्यात एकही अश्रू नाहीये. पत्नीचा धर्म असतो पती कर्तव्यपूर्ती करत असताना त्याला साथ देणं, त्याच्या उत्साहाला वाढवणं, त्याला आपल्या मोहाने निर्बल नाही करायचं.
पती पत्नीचा संबंध तर जीवन मरणाचा असतो, मग रडायचं कशासाठी? जावं स्वामी, आपल्या धर्माचं पालन करावं, त्यातच आपला विजय आहे. मला नेहमी आपल्या बरोबरच समजा.
सुलोचना, तू धन्य आहेस. तुझी गणना जगातील श्रेष्ठ स्त्रियांच्यातच होईल.
घेतो शेवटचा निरोप तुझा, हा सेवक आहे तुझाच गे. तुलाही ठावे मी समजे गे, आहे ही शेवटची भेट फुली. मी मातृ चरणाने दूर झालो, याचा भयंकर संताप गे. परी जरी कर्तव्य विमुख झालो, जगण्याने पापी ठरेल गे. आता हार जयाचा प्रश्न नाही, जे काही घडेल ते चांगलेच गे. मरू नाही तरी तातांच्या पहिले, पुत्रांचे प्रेम सत्यच होणार गे.
<laughs> <laughs> लक्ष्मण, आज होणार तुझं माझं अखेरच युद्ध असेल. आज तू तरी नाही राहणार किंवा मी तरी नाही राहणार, परंतु इतिहास इंद्रजीताला स्मरत राहील की युद्धात जरी भगवानही समोर आले तरी इंद्रजिताने कधी पाठ नाही दाखवली, तसंच आक्रमण केलं जसं शत्रूवर करायला हवं.
जर मी श्रीरामांचा एकनिष्ठ सेवक असीन तर तुला श्रीरामांचीच शपथ आहे की आता मेघनाथाचं मस्तक कापूनच परत ये. लक्ष्मणा, जर तुला श्रीरामांची शपथ आहे तर इंद्रजीतालाही आपल्या देशाची शपथ आहे. हा इंद्रजीत जिवंत असेपर्यंत या देशात शत्रूच्या विजयाची पताका कधीही फडकणार नाही, फडकणार नाही, फडकणार नाही, फडकणार नाही, फडकणार नाही, फडकणार नाही, फडकणार नाही.
मेघनादाच्या मृत्यूचा जबाबदार कोण? स्वतःशीच हा प्रश्न करत व्यथित विभीषण मो.
प्रभू, राजकुमार लक्ष्मण विजयी झाले.
या राक्षस कुमारानं परम घोर युद्ध केलं. त्यामध्ये हर प्रकारच्या मायेचा प्रयोग केला, परंतु परम तेजस्वी श्री लक्ष्मणानं त्याची सर्व अस्त्र निष्भ्रम केली आणि शेवटी रावणाचा हा सर्वात महाबलीपुत्र आपल्या लहान भावाच्या हाताने मृत्यूला प्राप्त झाला. आज सर्व वानरसेना हर्ष उत्साहाने आपला आणि श्री लक्ष्मणाच्या नावाचा जयघोष करीत आहे.
महाराज सुग्रीव, आपल्या आणि आपल्या सेनेच्या सहकार्यामुळेच लक्ष्मण हा विजय प्राप्त करू शकला. आम्ही सदैव आपल्या आभारी राहू. लक्ष्मण, तुझ्या या महान विजयाला पाहून आम्ही खूप प्रसन्न झालो आहोत. महाराज सुग्रीवानी युद्धातील तुझी वीरता आणि पराक्रमाचा सर्व वृत्तांत कथन केला आहे.
दादा, यात माझा काहीच पराक्रम नाहीये. हा सर्व आपल्या श्रीचरणांचा प्रताप आहे. आपण हे सर्व जाणता तरीही मला श्रेय देताय.
तुझी ही विनम्रता आम्हाला मनापासून आवडली. विनम्रता वीरांचं भूषण असते. लक्ष्मण, तुझ्या वीरतेबद्दल आम्हाला संशयच नाही, परंतु आजच्या विजयाचं सर्वात अधिक श्रेय महाराज बिभीषणांना मिळालं पाहिजे, कारण यांच्या गुप्त यंत्रणेमुळेच तू मेघनादला त्याचा यज्ञ पूर्ण होण्याआधी मारू शकलास.
होय दादा, मेघनाद परमवीर होता. प्रत्येक प्रकारच्या रणकौशल्यात पारंगत. यात काहीच संशय नाही. जर त्याने निकुंबलाचा यज्ञ सिद्ध केला असता तर तो अजय झाला असता.
महाराज बिभीषण, आपण मित्रधर्माचं पूर्णतः पालन केलं आहे. आम्ही या मित्रतेचं कर्ज फेडण्याचा सर्वतो प्रयत्न करू.
असं म्हणून मला लज्जित नका करू रघुनाथ. मेघनाथचा वध सुरेश, महेश, अखिलेश कोणाच्याही हातून संभव नव्हता. हे तर लक्ष्मणासारखा योगीच करू शकला असता. क्षत्रिय कुळात जन्म घेऊनही ब्रह्मऋषीप्रमाणे त्यागवीर, परमतपस्वी, यतीप्रमाणे जीवन व्यतीत करणारे लक्ष्मणच या दुर्दम्य योद्ध्या मेघनाथचा वध करू शकले.
सौमित्र लक्ष्मण, तुझ्या दुष्कर पराक्रमानं दुर्दम्य योद्धा इंद्रजीतचा अंत करून तू या युद्धाला निर्णायक स्थितीत आणून ठेवला आहेस. 3 दिवस 3 रात्रीच्या या भीषण युद्धात रावण कुमार मेघनाथचा पराभव केल्यानं जणू तू रावणाला पराभूत केला आहेस. जणू आज मी शत्रुहीन झालो आहे.
क्षमा प्रभू. पुत्र शोकाने प्रतिहिंसेची जी ज्वाळा लंकेशाच्या हृदयात भडकत राहिली असेल त्याचे अनुमान आपण नाही लावत आहात. पुत्रशोकाच्या दुःखात वेडा झालेला रावण साक्षात महाकाळाचे विक्राळ रूप धारण करून न जाणो काय करू शकतो.
प्रभू, युद्धाच्या नीतीनुसार या शवावर आपला अधिकार आहे. याच मेघनादाने आपल्याला नागपाशाचा त्रास दिला होता. लक्ष्मण बंधूला वीरघातनी हत्याराने मूर्छित केले होते. आता सर्व वानरसेनेची इच्छा आहे याची अशी वाईट स्थिती केली जावी की शत्रुदल त्राही त्राही करून उठेल.
वृक्षराज जांबुवंत, मेघनाद जोपर्यंत जिवंत होता आमचा शत्रू होता, पण ते शत्रुत्व याच्या मृत्यूबरोबर समाप्त झालं. सभ्य पुरुष मेलेल्या शत्रूशी कधीच शत्रुत्व नाही धरत. मृत शरीराला त्याच पंचतत्वांकडे सोपवून दिलं पाहिजे ज्यापासून त्याची निर्मिती झाली आहे. मनुष्याच्या अंत्यविधी कर्माचा अधिकार त्याचा मुलगा, भाऊ, वडील अथवा काकाचा असतो. म्हणूनच या शवावर त्याच लोकांचा अधिकार आहे. या वीरानं वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याच्या प्राणाचं बलिदान दिलं. या परमवीर पितृभक्ताचं शव त्याच्या आईसमोर अशा प्रकारे अनादरानं जाता कामा नये. हनुमान,
प्रभू,
यांना मोठ्या सन्मानानं लंकेच्या मुख्य दारावर ठेवून दे, ज्यामुळे दार उघडून राक्षस सैनिक यांना आत घेऊन जाऊ शकतील.
जशी आज्ञा प्रभू.